नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज जातोय नदीवरती, म्हणजे महिनाभर झाला गेलो नाही. मागे तुम्हाला एकदा ब्लॉग दाखवला होता, पण आता गजरावर जातोय. सोबत कोण कोण बघा, मी, दीपराज, दादा आणि बाबू. चला बघूया, आता जातो स्टिंग आणायला. पहिली हे बघा. तर मित्रांनो आम्ही जातोय आता. आता पहिले स्टिंग आणायला जातोय, स्टिंग पाहिजे. झोपलो होतो मी, बाबूनी उठवला. हे बघा मित्रांनो, 2 स्टिंग घेतलेत. बघूया आता पुढे. चला, पाऊस काही पडत नाही वाटते बहुतेक, फक्त काळा काळा करून ठेवतोय. गरमी खूप होते पण. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दादा आणि दीपराज त्या साईडला दिसत असतील रोडच्या पलीकडे टॉवेल घेऊन. मित्रांनो 4:30 वाजलेत आणि ऊन किती लागतोय बघा, खूप ऊन आहे, मग दिसत असेल. अरे दादा हे बघा.
काय नाही.
तर मित्रांनो आम्ही इथे आलोय, आता वाडीत आहोत. दिसत असेल तुम्हाला मागे इकडे बघा, दादा पुढे व्हिडिओ करतोय, दाखवू तुम्हाला. हा एक मिनिट. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. असेच व्हिडिओ आपण बनवत राहू, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. हे बघा मित्रांनो, मधीच ऊन येतोय, मधीच सावली येते, नक्की काय चाललंय काही समजत नाही. बघा आता ढग दाखवतो तुम्हाला एक मिनिट. ते बघा, हा इकडे मित्रांनो पहिला रोड नव्हता, आता म्हणजे हा आत्ता रोड बनवलेला आहे. आणि ही माझी वाडी बघा, तुम्हाला दिसेल आता थोड्या वेळात. हे बघा, जुना घर आमचा तिकडे हायवेलाच होता, तुम्हाला दाखवायचं राहिला. या मावशीचा नवीन घर बांधते समोर आहे बघा. तर नाही बघा, दादा ते शॉर्ट व्हिडिओ काढतोय बघा, मागे तुम्हाला दिसेल तो बघा, आताच व्हिडिओ काढून गेला.
मग काय, come to Konkan. Hi baby, come to Konkan.
मित्रांनो परत ऊन आला आता, ऊन सावली ऊन सावली असंच चाललंय. पाऊस कधी पडणार आहे काय माहिती. न्यूजमध्ये सांगतात 3 तारखेला पाऊस पडेल, पण वाटत नाही पडेल, बघू काय होतंय ते.
म्हणजे दादा यायला तयार नव्हता, दादा नको नको करत होता, म्हणजे आत्ताच कामावरून आला होता म्हणून कंटाळला होता तो. मग दीपराजने त्याला कशी तरी कन्व्हिन्स केला आणि घेऊन आलाय, तंगडी ओढून घेऊन आलाय. हे मेन सांगायचं आहे, येत नव्हता, दीपराजने तंगडी ओढला आणि तेव्हा तो आला, त्रास दिल्यानंतर. बघा मित्रांनो, मध्ये 2 दिवस पाऊस पडला होता म्हणून जरा ग्रीनरी तुम्हाला दिसत असेल, हिरवं हिरवं. आता पूर्ण हे असतं इकडे,
भाई जाताना आपण तिथून जाऊया, खालूनच जाऊ.
हे बघा ग्रीनरी इकडे. आणि इथेच खाली आम्ही मासे पकडायला येतो. म्हणजे पहिले मासे भेटायचे, पण आता खालती पाळणा झाला त्याच्यामुळे काय मासे भेटत नाही आहेत. गेल्या वर्षीच लावलेला आहे, तुम्हाला दाखवेन मी आता. हा बघा दादा परत शॉर्ट व्हिडिओ काढतोय. हे बघा, काय प्लॅन आहे, कोणता सॉन्ग टाकणार आहेस, काय कशावरती बनवतोय शॉर्ट? हां
ठरवू ठरवू काय टाकायचा आहे तो, चॉईसवर टाकायचा
बघू,
बघूया.
स्नॅप टाकतोयस बाबू? स्नॅप टाकतो मित्रांनो. हे बघा, हे बघा मागे तुम्हाला दिसत असेल. दीपराज आपला निवांत सारखा जातो खालती, एकदम देवासारखा.
वेळ मशानभूमी.
हा हे कोकणातली पोर आहे बघ, शिव्या देतात साली.
कोकणातली माणसं साधी बोली. हा हा समजत नाही.
हां मित्रांनो, तुम्हाला दाखवीनच मी आता.
कोकणातली माणसं लय साधी आहेत.
खालती पाळणा बांधलेला आहे, त्याच्यामुळे मासे काही इथे भेटत नाही. तो मैदान पण दाखवीन मी तुम्हाला, जो म्हणजे जिथं आम्ही मासे पकडायला यायचो तो.
कोकणातली माणसं साधी बोली ना.
बाबा परत शॉर्ट काढायला लागला. दीपराज काय बोलतोयस ना? हा बघा दीपराज एकदम निवांत, शांत शांत, काय समजत नाही. मित्रांनो आपण आता त्या मैदानात आलो आहे, तुम्हाला दाखवतो. खूप मासे भेटायचे इथे, पण आता खालती पाळणा बांधला त्याच्यामुळे काही वरती मासे चढत नाही आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हा बघा मित्रांनो, हा एक ग्राउंड माशांसाठी होता आणि ह्या साईडला म्हणजे मासे चढायचे, आता नाही चढत. गेल्या वर्षी तो बांध झाला त्याच्यामुळे काय पाळणा बांधली, त्याच्यामुळे काय मासे चढत नाही. बाकी मजा खूप येते मासे पकडायला. मासे पकडायचा पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवीन नक्कीच, पण तुम्ही चांगला सपोर्ट ठेवा आपल्या चॅनलला. हे बघा इथे पाणी आता कमी आहे, जेव्हा म्हणजे पाणी फुल प्रेशरला असेल तेव्हा खूप पाणी येतं इथे. हे बघा, हे बघा 2 दिवस फक्त पाऊस पडला होता तर आमचं कोकण बघा, आपला कोकण बघा कसा दिसतो. फक्त 2 दिवस पाऊस पडला होता, पूर्ण हिरवा हिरवा. मग पावसाळ्यात आपला कोकण कसा असेल मित्रांनो. आता आपण पोहोचू थोड्या वेळात, दाखवतो तुम्हाला आता. म्हणजे पाणी खूप खोल आहे, खोल डीप आहे खाली. माझ्यावरती अजून दोघं जण जातील.
एवढा खाली आहे, पण मजा खूप येते. मग दाखवेनच मी आता. मागून येतोय दादा आणि ते हा सार्थक मागे येते येत आहेत. परत एकदा तुम्हाला दाखवतो बॅक साईड बघा, हे बघा पूर्ण ग्रीन ग्रीन. 2 दिवस फक्त पाऊस पडला होता मध्ये, तेव्हा पूर्ण एवढा ग्रीन आहे. मग पूर्ण पाऊस पडला तर किती ग्रीन असतं आपला कोकण. हे बघा या बांधाच्या पलीकडे जायचं मित्रांनो आपल्याला. हे बघा आता जाऊ. हे बघा, हे बघा मित्रांनो, आम्ही इथे पोचलोय आता जस्ट. दीपराजने उडी पण टाकला. समोर पण तुम्हाला एक नंबर दिसत असेल, इथून दाखवतो थांबा. हे बघा, हे बघा. आणि तिकडे दादा एडिटिंग करतोय, बाबू खाली बसलाय आणि दीपराज नदीवर आहे. तुम्हाला दिसत असेल आतमध्ये पाण्यात. दादानी पाण्यात उतरायचा, तो इथे एडिटिंग करत बसलाय. हे बघा गाणं शोधतोय शॉर्ट व्हिडिओ लावायला. दीपराज इकडे एन्जॉय करतोय बघा. या बाबू, काय झालं बाबू, उतरत नाहीस? हे बघा फोटोशूट करतोय दीपराज. हे बघा पावसाळ्यात मित्रांनो एवढं पाणी असतो इथे, खतरनाक पाऊस हे असतो पाणी. मी तुम्हाला दाखवेन, मी येईन पावसाळ्यात इथे याच स्पॉटवर तर रिटर्न तुम्हाला स्पेशल पाणी दाखवायला किती पाणी असतो तो. प्रेशरला खूप पाणी असतो. बोला मित्रांनो, थांबा तुम्हाला पाण्याला दाखवतो. थांबा एक मिनिट मित्रांनो, तुम्हाला पाण्याला दाखवतो एक मिनिट. मासे पकडायला तिथे जातोय. हे बघा मित्रांनो, पाण्याला लावले मासे पकडायला स्पेशल बांध घातलेला आहे, पाणी अजून जातो. आणि हे बघा वरून फोर्सने पाणी येतो आणि इथे खाली जाळी लावतात आणि पाण्याचं जसं पाणी वाहतो तसे मासे उडी मारतात, ते बरोबर त्या पाण्यात जातात. हे बघा हा इकडे कोईन लावायला केली जागा, मग दिसत असेल व्यवस्थित. आणि ह्या साईडला पण हे बघा दुसरी कोईन, तिकडे तिसरी कोईन, इकडे तिसरी कोईन, चौथी कोईनसाठी पण जागा आहे वाटते तिकडे. हे बघा मित्रांनो, आम्ही 4:30ला आलो होतो, आता 6 वाजलेत. चला हा बघा दीपराज पाण्याच्या बाहेर आलाय, दादा इकडे आहे आणि बाबू तिकडे आहे, चेंज करतोय. तर आता घरी जाऊया. आणि आजचा ब्लॉग कसा होता नक्की सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.